जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि एक प्रकारे बॅड न्यूजसुद्धा म्हणता येईल विद्यार्थी मित्रांनो याला, कारण की पहिले आता लेखी परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो ग्राउंडच्या आधी. संपूर्ण माहिती बघूया विद्यार्थी मित्रांनो, नेमकं काय विषय आहे आणि नेमके कोणत्या पेपरला ही बातमी आलेली आहे. तर बघा, दिव्य मराठी या पेपरला ही बातमी आलेली आहे आणि इथे बघा, शहरातील पोलीस भरतीत कॉन्स्टेबल, चालक, बँड्समनच्या अठ्ठेचाळीस जागा भरणार. प्रथम इथे बघा, प्रथम शंभर गुणांची लेखी परीक्षा, त्यानंतर शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी इच्छुक उमेदवारांना स-, सर्वप्रथम लेखी परीक्षा द्यावी लागेल. मराठी भाषेची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाईल. नव्वद मिनिटात वेळ असेल. यात अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणासह विषय असतील. आणि इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, शारीरिक चाचणी नवीन नियमानुसार नवीन नियमानुसार प्रथम लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणी देता येईल. शारीरिक चाचणी पन्नास गुणांची असेल. चालक पदासाठी वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी घेण्यात येईल. तसेच सोळाशे मीटर दा दहा मीटर धावणे, दहा मीटरच्या जागी इथे शंभर मीटर पाहिजे होतं, प्रिंट मिस्टेक आहे. गोळाफेक अशी चाचणी असेल. शारीरिक पात्रता अशी महिला उमेदवारांसाठी कमीत कमी उंची एकशे अठ्ठावन्न, इथे हाईट चुकीची दिलेली आहे. पुरुषांसाठी एकशे पासष्ट हे बरोबर आहे. पुरुषांसाठी छाती न फुगवता एकोणऐंशी आणि पाचपेक्षा कमी नसावी असं पाहिजे होतं. इथे थोडं प्रिंट मिस्टेक आहे, थोडी माहितीचा अभाव दिसतोय. तर महिलांसाठी एकशे पंचावन्न हाईट पाहिजे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा इथे थोडं. आणि त्यानंतर बघा, पदानुसार जागा दिलेल्या आहे, ज्या एकूण जागा आहेत त्या दिलेल्या आहे यांनी. आणि इथे बघा संपूर्ण आपण आर्टिकल वाचून घेऊ. पहा, थोडा एक मिनटं थोडं झूम करतो, तोपर्यंत सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. बघा, राज्यात पोलीस भरती होणार आहे. यात पोलीस सोलापूर शहर पोलीस विभाग अंतर्गत पोलीस शिपाई, चालक, पोलीस पदांच्या एकूण अठ्ठेचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. यापैकी पोलीस शिपाई बत्तीस जागा आहेत. तसेच चालक ड्रायव्हर साठी एक मिनिट थोडं खाली करतो, हां, सोळा जागा आहेत. सोलापूर पोलीस ग्रामीण विभागात शिपाई पदासाठी एकूण पंच्याऐंशी रिक्त जागा भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र पोलीस विभागाने राज्यातील सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी भरती अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. बारावी उत्तीर्ण उमेदवार या भरतीसाठी अर्ज करण्यास पात्र आहे. बॅट्समनसाठी दहावी लागते, लक्षात ठेवा. बॅट्समन, कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल ड्रायव्हर, शस्त्र पोलीस ही पदे, एक मिनटं थोडं झूम, ही पदे आहेत. पोलीस भरतीची ऑनलाईन प्रक्रिया पाच पाच मार्चपासून सुरू होईल. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात फक्त एकच अर्ज करू शकतो. बघा, इथे यांनी क्लिअर केलेलं आहे. त्यानंतर बघा, शिपाई चालक पदासाठी अर्ज करतेवेळी हलके वाहन चालवण्याचा वैध परवाना द्यायचा आहे. ठीक आहे, तर इथे त्यांनी सर्व काही जागा दिलेली आहे. इथे बघा, त्या बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि आता सर्वात मोठा बॉम्ब फुटलेला आहे, तो म्हणजे आधी लेखी होणार आहे. तर बघा, आपल्याला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आपल्याला पाच तारखेला माहितीच होऊन जाईल की आधी लेखी आहे की ग्राउंड आहे. तर आपण आता आपल्याला बघावं लागेल, पाच तारखेची वाट बघावं लागेल. धन्यवाद.